नमस्कार श्रोते हो, मी नीलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत श्रीमंतयोगी. शिवछत्रपतींचे वर्णन आजवर अनेकांनी त्यांच्या परींनी केले आहे. समर्थांनी केलेले महाराजांचे वर्णन ही त्यांची साक्ष होती. त्यांनी छत्रपतींना पाहिले होते, जाणले होते. ते या जाणत्या राजाचे वर्णन करताना म्हणतात, निश्चयाचा महामेरू बहुत जनांशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंतयोगी. जगाच्या इतिहासात श्रीमंत अनेक झाले, पण त्यात योगी कोणी नव्हते. योगी अनेक झाले, पण त्यात ऐहिक दृष्टीने कोणीही सधन नव्हते. शिवछत्रपतींचे आगळेपण हे की ते श्रीमंत तर होतेच, पण योगीही होते. योगी हा स्थिरचित्त असतो, समधात्व समाधानी असतो, अधीर किंवा चंचल कधीच नसतो. त्याच्या ठाई एक प्रकारची मानसिक अढळता असते, त्याला मोह उरलेले नसतात, तो ईश्वरनिष्ठ असतो. शिवछत्रपती हे निर्व्यसनी होते, मिताहारी होते, परमनिग्रही होते. चालढकल आणि चंग चंगळ हे शब्द त्यांच्या कोशात नव्हते. दक्षता, तत्परता, सावधानता हेच त्यांचे स्थायी भाव होते. महाराज हे मराठी प्रजेचे पालन करते व नेते होते. महाराष्ट्र धर्माचे प्रणेते होते. त्यांना गरिबांच्या विझलेल्या चुली पुन्हा प्रज्वलित करावयाच्या होत्या. ढासळलेले संसार सावरायचे होते. त्यांना प्रयत्नपूर्वक व पराक्रमपूर्वक प्रपंच प्रवण करावयाचे होते. त्यासाठी त्यांनी महाराष्ट्र लक्ष्मीला आवाहन केले व समाजावर श्रीमंतीचे, ऐश्वर्याचे छत्र धारण केले. राज्य सिंहासन व न्यायासन यांची निर्मिती केली. महाराष्ट्राला व भारताला महाराजांच्या या राज्य योग साधनेची आजही गरज आहे. प्लेटो या ग्रीक तत्वज्ञाने आपला राजकीय आदर्श रेखाटताना फिलॉसॉफर किंग ही संकल्पना सादर केली होती. विरक्त, विवेकी, कार्यक्षम, समाजहित दक्ष राज्यकर्ता हीच खरी प्रत्येक लोकसमुदायाची गरज आहे, असे त्याचे प्रतिपादन होते. राजा हे पद गेले तरी राज्यपदही राहणारच. आपले घर, कार्यालय, शेतमळा, दुकान, कारखाना, विद्यालय, विद्यापीठ या आपल्या जीवनकक्षेत येणाऱ्या विविध संघटना व संस्था यांचे संचलन व संवर्धन आपणास करावे लागते. आपल्या वाट्याला येणाऱ्या संदर्भात आपली भूमिका पार पाडताना आपणही अंशतः श्रीमंतयोगी होण्याचा प्रयत्न का न करावा? संसारात थोडे धडपडावे, दैन्यावर मात करावी, मुलाबाळांना सुखी ठेवावे, पत्नीचे मनोगत जाणावे, समाज ऋणाचे भान ठेवावे व सदैव समचित्त राहून नेटका प्रपंच करावा. आपापल्या संस्था सधन, सक्षम, सेवाभावी व सर्व कल्याणकारी व्हाव्यात म्हणून आपण सदैव दक्ष व प्रयत्नशील राहावे. छत्रपती परत भूतलावर येणार नाहीत, त्यांचे मूळ राज्य अस्तित्वात येणार नाही, पण लोकराज्यात प्रत्येकाने यथाशक्ती श्रीमंतयोगी होण्याचा प्रयत्न करावा. हे योग साधन व्यक्ती, समाज व राष्ट्र यांना संजीवक ठरेल. धन्यवाद.